कळव्यातल्या पाण्याच्या प्रश्नावरती भारतीय जनता पार्टीने आंदोलन केलं. आम्ही त्यांचं मनापासून स्वागत करतो. पण घोडबंदरच्या पाण्याची परिस्थिती काय आहे, घोडबंदरला पाणी का नाही, याचं उत्तरही आम्हाला हवंय. आणि पाणी जेव्हा इथे लोकनियुक्त महानगरपालिकेमध्ये सदस्य नसल्याने ही महानगरपालिका शासनातर्फे चालवण्यात येते. सौरवराव आयुक्त हे शासनाचे प्रतिनिधी आहेत. हे सर्वस्वी शासनाचे अपयश आहे की कळवा असो, मुंब्रा असो, घोडबंदर रोड असो, या कुठल्याही भागामध्ये पाणी नाही. यांना पैसे उडवायला पैसे आहेत, पण साधे साधे पंप लावायला, साधे साधे पाईपलाईन करायला, ज्या पाईपलाईन जीर्ण झाल्या आहेत त्याच्यासाठी यांच्याकडे रुपयाही नाही. काल मी एक उदाहरण दिलं की पाच हजार रुपयाचा पंप हा कळव्या मुंब्र्यामध्ये, खास करून मुंब्र्यातल्या एका अलमास कॉलनी मधल्या एरियामध्ये गेले सहा दिवस बंद आहे. मी स्वतः पैसे पाठवले पंपासाठी, तर मला इंजिनियरचा निरोप आला की तुम्ही जर पंप घेतला आणि तो बिघडला तर मग आमची जबाबदारी नाही. सहा दिवस कोणाच्या माझ्या बापाची जबाबदारी आहे का? म्हणजे इतके निष्काळजी आणि इतके कामचुकार अधिकारी ठाणे महानगरपालिकेत बसले. ट्रॅफिकचा पुरा बट्ट्या बोळ झालाय, बट्ट्या बोळ. ठाण्यातला असा एकही मार्ग नाही की जिथनं सुरळीत निघता येतं. मुंब्रा बायपासच्या खड्ड्यांमुळे ट्रॅफिक तीन तीन तास लागतायत, मात्र पैसे असे उडवले जात आहेत. उद्या डीपीटीसी ची मीटिंग होणार आहे. डीपीटीसी मध्ये होणाऱ्या मीटिंग मध्ये वाटपात म्हणजे जे पैशाचं वाटप केलेलं आहे ते काय आम्हाला दिसतंय आणि कळतंय, त्याच्यावर उद्या आम्ही हस्तक्षेप करणार आहोत, आक्षेप घेणार आहोत. पण डीपीटीसीचा पैसा हा गोरगरिबांसाठी वापरला जावा अशी आमची माननीय उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेबांना विनंती आहे. कमीत कमी तुम्हाला उडवायचा तसा पैसा उडवताच आहात तुम्ही, पण जिथे पाणी नाही, जिथे पाईपलाईन नाही, जिथे नागरी सुविधा द्यायला पाहिजे त्याची पत्र आमदार म्हणून आम्ही दिलेली आहेत. कमीत कमी आमदार या नात्याने आम्ही आमच्या प्रभागामधील गोरगरिबांसाठी मागितलेला पैसा हा शासनाने पुरवावा.
आणि उगाच कोणाचे तरी लाड करायचे, त्यांना पैसे खाता यावे म्हणून अवास्तव खर्च त्यांच्या मागण्यांवर करू नये. ही हात जोडून एकनाथ शिंदे साहेबांना विनंती आहे. तुम्ही तुम्ही स्वतःला अनाथांचा नाथ म्हणवता, तिथे लोक अनाथ झालेत, लोकांच्या घरात जायला रस्ते नाही, पाणी नाही. ही एकीकडे परिस्थिती असताना महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांवरती जो काही आभाळ कोसळलाय, जे काही दुःखाचे सावट आहे, ते या सरकारचं लक्ष आहे, पण लक्ष असूनही दुर्लक्ष करतायत. आम्हाला दोनशे चाळीस आमदारांचं समर्थन आहे. आता लोक काय करतील? पुढचे चार वर्ष तर आमचा कोणाचा बाप आम्हाला हात लावू शकत नाही. या जर आविर्भावात असाल तर ही जनता आहे एवढं लक्षात ठेवा. लाखो रुपयांचं नुकसान झाल्यानंतर तुटपुंजी आठ हजार रुपयाची मदत जर त्यांना होणार असेल तर आठ हजारामध्ये आजच्या परिस्थितीमध्ये लोक घरही चालवू शकत नाही. केवळ प्रशासनाला, शासनाला आणि मुख्यमंत्र्यांना प्रश्न विचारला म्हणून आज सकाळी शेत एका शेतकऱ्याला पोलिसांनी अटक केली. की काय चालू आहे? दुःखाचा दगड आपल्या हृदयावर असताना, शेतकरी व्याकुळ झालेला असताना, शेतकरी अश्रू ढाळत असताना तो सरकार कोणाला प्रश्न विचारणार? मुख्यमंत्री साहेब, इथला शेतकरी तुमच्याकडे मायबाप म्हणून बघतो. शेवटी दुःखी झालेला शेतकरी हा तुम्हालाच आधार म्हणून बघतोय आणि तुमच्या समोर पोलीस जर त्याला घेऊन जाणार असतील तर मला वाटतं माणुसकीच्या नात्याने आपण त्या पोलिसाला समज द्यायला हवी. शेतकऱ्यांना आज माया हवी आहे, त्यांना आधार हवा आहे. आर्थिकदृष्ट्या पूर्ण खाईत गेलेल्या महाराष्ट्र आता शेतकऱ्यांच्याही मागे उभा राहू शकत नाही अशी परिस्थिती आहे. खरं तर ओला दुष्काळ कधीच जाहीर करायला हवा होता. हे एकंदर पैशाचं जे काही वाटप झालंय ते वाटप बघितल्यानंतर शेतकऱ्यांचं दुःख या सरकारला समजत समजूनही समजत नाही अशी परिस्थिती आहे. खरं तर ओला जेव्हा पाऊस पडायला पाहिजे, पाऊस पडायला लागला तेव्हाच पोचायला हवं होतं. जायला उशीर झाला आणि जातानाही चढाओढ फोटो कोणाचे लावायचे.
असं म्हटलं जातं की मदत करताना ह्या हाताचं ह्या हातालाही समजू नये, इथे तर हाताला नाही डोळ्यांना दिसलं पाहिजे अशी मदत केली जाते. म्हणजे तुम्ही प्रसिद्धीसाठी मदत करता का प्रसिद्धीतले म्हणजे मदतीतनं तुम्हाला प्रसिद्धी हवी आहे? याला मराठीमध्ये एवढंच म्हणतात की मेलेल्याच्या टाळूवरचं लोणी खाणे. हे लोण्याच्या मागे लागलेले बोके आहेत, बोके, त्यांना काही पडलेली नाही. सरकारने आपलं म्हणजे शिवरायांचं नाव घेऊन राज्य करणारं सरकार, जेव्हा शिवरायांच्या काळामध्ये दुष्काळ पडला होता तेव्हा शिवरायांनी आपल्या तिजोरीचे दरवाजे उघडे करून सगळं धनसंपत्ती शेतकऱ्यांमध्ये वाटली होती. तुम्ही काय करताय? अर्थात तुमच्याकडे धनच नाही आहे. दहा लाख कोटी रुपयाचं कर्ज अंगावर घेऊन चालणारा महाराष्ट्र हा विकलांग झालेला आहे, पॅरालिटिक झालेला आहे, इकॉनॉमिकली पॅरालिटिक. त्यामुळे या सरकारची अवस्था ही दयनीय आहे. शेतकऱ्यांना आता मदतीला ही आई भवानीच येणार आहे. आणि धाराशिव आणि या परिसरामध्ये झालेला पाऊस हा तुम्हाला आई भवानीने दिलेला इशारा आहे. त्यामुळे ठाण्याचे ट्रॅफिक, ठाण्याच्या परिसरामधले रस्ते, खड्डे, ठाण्यामध्ये पसरत चाललेला कचरा, ठाण्यामधली भयानक पाण्याची अवस्था आणि आपल्या खिशातलेच पैसे आपण वाटतो असा वापरला झालेला निधी, याचा निषेध करावा थोडा थोडा थोडाच आहे.